तर नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेली आहे द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी पुणे ह्या ब्रांचला भेट द्यायला. इथे मकर संक्रांत स्पेशल अशा साड्यांवर ऑफर लागलेली आहे. तर चला पाहूया मकर संक्रांत स्पेशल साड्यांवर काय काय ऑफर आहे ते.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये स्वागत आहे आपलं सर्वांचं. आणि हे नेहमीप्रमाणे अगदी वेगळं पॅटर्न घेऊन आलेलं आहे स्पेशल मकर संक्रांतीसाठी. आतापर्यंत ब्लॅक मध्ये पण दाखवण्यात आलेलं आहे आपल्याला, आता स्पेशल कलर मध्ये दाखवायचे मुनिया पैठणीमध्ये. मुनिया पैठणी आणि डिझायनर ब्लाऊज पीस त्यामध्ये. ही साडी पाहून घ्या. अशी साडी पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल नेहमीप्रमाणे अगदी वेगळं पॅटर्न आहे आणि ऑफर मध्ये सुंदर पॅटर्न आहे. साडीचा पदर पाहून घ्या किती सुंदर आहे. याच्यामध्ये असं पदर पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल प्युअर साड्यासारखं असं लुक दिलेलं आहे त्याच्यामध्ये. डिझायनर ब्लाऊज पण दिलेला आहे. हा पदर येईल पूर्ण साडीचा. त्यामध्ये असे पूर्ण मुनिया बॉर्डरची असे म्हणजे डिझायनर बुट्टी आहे. बुट्टीचं कलेक्शन असणार आहे दोन टाईप मध्ये असे बुट्टी आहे, कोयरी आणि स्टार बुट्टीमध्ये. आणि त्यामध्ये असं डिझायनर ब्लाऊज आहे बघा. असं ब्लाऊज आपल्याला कमीत कमी 500-700 रुपये तरी लागणार असं, म्हणजे 700 रुपये तरी कमीत कमी असं डिझाईनचा ब्लाऊज पाहायला लागतं.
याचा ब्लाऊज पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे.
हे पाहून घ्या,
पूर्ण साडीवर असं छान काम केलेलं आहे.
साड्यांचं लुक पण सुंदर आहे अशी. हो, आणि हे डिझायनर ब्लाऊज या साईडला असं बुट्टीचा पण दिलेला आहे.
काय प्राइस आहे साडीची?
ही साडीची प्राइस असणार आहे कमीत कमी मार्केट प्राइस असणार आहे 1200 ते 1500 रुपये. हे आपल्याला DS mill मध्ये आहे फक्त 790 रुपयाला.
फक्त 790 रुपयामध्ये तुम्हाला अशी सुंदर साडी भेटणार आहे, पाहू शकता.
हो, फक्त 790 रुपयाला. आणि त्यामध्ये हे डिझाईन झाल्यानंतर अजून एक डिझाईन पाहू शकताय, त्यांचं ब्लाऊज असणार आहे असं वेगळं आणि त्याचा पण पदर असा अगदी वेगळा असणार आहे.
आणि यामध्ये भरपूर सारे कलर आहेत.
यामध्ये दोन पॅटर्न आहेत.
यामध्ये तुम्हाला दोन पॅटर्न पाहायला मिळणार आहेत.
हो, हा पदर पाहू शकता, हा अगदी वेगळा आहे, नेहमीप्रमाणे वेगळा पॅटर्न आणि अगदी सॉफ्ट बसणारी साडी आहे. अशी फुल साडी, अशी फुल बुट्टी आहे, मुनी आहे. प्लस त्यामध्येच असा डिझायनर ब्लाऊज पहा, हे पहा सुंदर ब्लाऊज दिलेला आहे यामध्ये.
आणि याचा सुद्धा तुम्ही ब्लाऊज पीस पाहू शकता, खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे.
हे पहा,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे,
कॉन्ट्रास्ट गोल्डन मध्ये ब्लाऊज बनवलेला आहे आणि असं मध्ये डिझाईन्स वेगळी बनवलेली आहे.
पाहू शकता.
बॅक साइड स्लीव्हजला हे पहा,
खूप सुंदर साडी आहे ही.
ऑल ओव्हर साडी अशी फुल बुट्टीचं भरलेलं आहे ना.
आणि यामध्ये कलर पण मिळून जातील का?
हो, कलर भरपूर पाहायला भेटतील, कलरचा असं भंडार आहे, कलर पाहायला भेटतील असे आपल्याला की.
आणि यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळून जाणार आहेत, पाहू शकता.
हे पहा, प्रत्येक कलर डिझाईन्स वेगळी, दोन्ही डिझाईन्स मध्ये आपल्याला सुंदर काही कलर पाहायला भेटतील आणि ब्लाऊज दोन्ही पॅटर्न मध्ये.
सुंदर असे कलर आहेत.
आणि दोन्ही साड्यांची प्राइस असणार आहे 1500 रुपये कमीत कमी प्राइसची साडी आपल्याला फक्त 790 रुपयाला.
फक्त 790 रुपयाला तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे.
हो हो, यायचे कुठं?
आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे साडीचं, पाहू शकता.
द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये लवकरात लवकर विजिट करा, या साड्यांचा लाभ घ्या. स्पेशल मकर संक्रांतीसाठी ह्या मुनिया पॅटर्नचा पॅटर्न घेऊन आलेलो आहे आपण खास तुमच्यासाठी.
हे पाहता, हे त्याच्यामध्येच पॅटर्न वेगळा घेऊन आलेला आहे आपण खास तुमच्यासाठी. हा पॅटर्न आहे असं इरकल पॅटर्न मध्ये पहा, टेम्पल पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन पाहून घ्या, डिझाईन्स पाहून घ्या, बुट्टी पाहून घ्या याची. चेक्स मध्ये पॅटर्न आहे, डिझायनर ब्लाऊज. हे पहा, हे असणार आहे इरकल पॅटर्न मध्ये, चेक्स पॅटर्न मध्ये. त्यामध्येच असं चेक्स आणि बुट्टीचा पण पॅटर्न घेऊन आलेला आहे. ही साडी असणार आहे अशी, हे डिझायनर पहा, बुट्टी वगैरे चेक्स वगैरे. हे पहा, त्या पॅटर्न मध्येच आहे.
तुम्ही चेक्स पॅटर्न
चेक्स सोडल्यानंतर हा इरकल पॅटर्न बुट्टीमध्ये,
ही इरकल मध्ये साडी पाहताय तुम्ही.
हो
दोन पॅटर्न आहेत, एक बुट्टीमध्ये आहे आणि एक चेक्स मध्ये आहे, पाहू शकता.
चेक्स मध्ये. दोन्ही साड्यांचं लुक एकदम सुंदर आहे, अगदी सॉफ्ट कलेक्शन आहे. सॉफ्ट मध्ये बसेल अशी चापून चोपून बसणारी साडी आहे.
आणि एकदम सॉफ्ट कलेक्शन आहे, पाहू शकता.
जवळपास
एकदम सॉफ्ट साडी, एकदम चापून चोपून बसणार आहे ही साडी तुम्हाला, खूपच छान आहे. आणि काय प्राइस आहे साडीची?
ही साडीची प्राइस असणार आहे मार्केट प्राइस 1200-1300 रुपये. ते आपल्याकडे आहे DS mill मध्ये फक्त 790 रुपयाला.
फक्त 790 रुपयाला तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे.
790 रुपयाला दोन्ही साड्यांचं कलेक्शन पाहायला भेटेल, जे चेक्स मध्ये आहे आणि ह्या बुट्टीमध्ये आहे. दोन्ही साड्यांचं बुट्टी आणि हे पाहू घेऊ शकता. आणि ब्लाऊज पण असा बुट्टीचा, रेम्बॉस बुट्टीचा ब्लाऊज येईल.
ब्लाऊज पीस पाहू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे हा ब्लाऊज पीस.
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पण पाहायला भेटेल. पदर पण सुंदर आहे.
आणि पदर पण खूप छान आहे साडीचा, पाहू शकता.
त्यामध्ये कलर असणार आहे. दोन्ही साड्यांचं कलेक्शन आपल्याला कलर पाहिजे मेन, हा कलर पाहून घ्या असे.
आणि यामध्ये कलर पाहू शकता, सुंदर असे कलर आहेत.
आता नेक्स्ट पॅटर्न बघायचे आपल्याला स्पेशल लोटस बॉर्डर पैठणीमध्ये. लोटस बॉर्डर पैठणी कशी असणार आहे ते पाहून घ्या तुम्ही. अशी बॉर्डर आहे, वन साइड मुनिया बॉर्डर पैठणी आणि खालची साईडला पूर्ण आहे लोटस बॉर्डर प्लस मुनिया, अगदी वेगळं पॅटर्न आहे. आणि असा पदर असणार आहे पूर्ण रिच पदर, भरलेला जरीचा पदर. हे पहा, साडीची बुट्टी असणार आहे ऑल ओव्हर साडी फुल भरलेली. त्यामध्ये असा ब्लाऊज असणार आहे पूर्ण बुट्टीचा. पहा, रेम्बॉस प्लस बुट्टी प्लस मुनिया बॉर्डर त्याला बाहेर नाही लावता येणार. आणि ती साडी असणार आहे फुल साडी पूर्ण स्कर्ट डिझाईनची.
मस्त अशी साडी आहे, ऑल ओव्हर बुट्टी मिळणार आहे तुम्हाला, पाहू शकता.
हो,
सुंदर असा कलर आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. काय प्राइस आहे ह्या साडीची?
ही साडीची प्राइस असणार आहे बघा अशी साधारण, ही पाहू शकताय कमीत कमी 2500 ते 2800 रुपये रेट. ते आपल्याला फक्त DS mill मध्ये 1420 रुपयाला भेटणार.
2800 रुपयाची साडी तुम्हाला फक्त 1450 रुपयाला मिळणार आहे.
1400,
पाहू शकता किती सुंदर अशी साडी आहे.
आणि त्यामध्ये अजून 3% कॅशबॅक पण भेटणार याच्यामध्ये.
आणि 3% तुम्हाला यावरती कॅशबॅक पण मिळणार आहे.
हो, प्रत्येक साड्यांवरती 3% कॅशबॅक भेटणार आपल्याला.
पाहू शकता.
DS mill मध्ये आल्यानंतर कॅशबॅक असं असणार आहे, 3% कॅशबॅक आपल्याला पहिल्या पर्चेसिंग मध्ये ते आपल्याला जमा होणार पॉईंट, ते नंतर दुसऱ्या याच्या मध्ये प्लस मायनस होणार त्याच्यात पॉईंट मध्ये.
आणि सुंदर असे कलर आहेत, हे पाहू शकता किती छान कलर आहेत.
हे पहा, कलर कॉम्बिनेशन पाहून घ्या, भरपूर असे कलर पाहायला भेटतील. ते कमीत कमी 10 कलर ते 12 कलर पाहायला भेटतील यामध्ये. लोटस बॉर्डर, मुनिया बॉर्डर मध्ये
लोटस बॉर्डर प्लस मुनिया पैठणी तुम्हाला मिळणार आहे. ही सुंदर असे डिझाईन आहेत आणि सुंदर असे कलर आहेत. फक्त 1450 रुपयाला साडी मिळणार आहे. एकदम सॉफ्ट साडी आहे, पाहू शकता एकदम सॉफ्ट साडी आहे,
हा दुसरा पॅटर्न असणार आहे स्पेशल कलांजली पैठणी. कलांजली पैठणी म्हणजे अगदी आपण ऑफर मध्ये घेऊन आले, जोडी ऑफर मध्ये. ते जोडी ऑफर असणार आहे ते सांगून देईल आपल्याला. आणि आधी पदर पाहून घ्या आणि त्याची साडीची असं पदर, ब्लाऊज, बुट्टी हे पाहून घ्या. असं कलांजली पैठणी कशी आहे, ऑल ओव्हर साडी फुल बुट्टी आहे, अगदी पदर रिच भरलेला आहे. पदर पाहून घ्या, असं पूर्ण येवला पदर असतो त्या टाईपचा पदर भरलेला आहे, पूर्ण येवला पैठणी सारखा. पैठणी बघून घ्या अशी ऑल ओव्हर साडी फुल बुट्टीची आहे, शेवटपर्यंत फुल बुट्टी येणार अशी.
पूर्ण भरलेली साडी मिळणार आहे तुम्हाला.
हो,
आणि
हा पहा, त्यामध्ये कलर असणार आहेत.
हे कॉपरचा असा मस्त असा पदर मिळणार आहे, पाहू शकता खूपच छान साडी आहे.
हो, आणि हे कलर पाहून घेऊ शकता, असे कलर असे भरपूर आहेत.
आणि यामध्ये हे कलर आहेत.
आणि अशी सिंगल साडी घेतली तर 1390 रुपयाला, आणि जोडीमध्ये आहेत हे आपल्याला 2600 रुपयाला दोन साड्या.
सिंगल साडी 1390 रुपयाला मिळणार आहे आणि जोडी घ्यायची असेल तर 2600 रुपयाला तुम्हाला दोन मिळून जातील. मस्त अशी कलांजली पैठणी पाहू शकता, सुंदर असे कलर आहेत, भरपूर व्हरायटी आहे.
हे पण
एकदा द्वारकादास श्याम कुमार काळेवाडी पुणे ह्या ब्रांचला नक्की भेट द्या.
असा दुसरा पॅटर्न असणार आहे, असा लोटस पैठणीमध्येच अगदी वेगळा पॅटर्न पहा, अशी बॉर्डर डिझाईन्स व अगदी वेगळा पॅटर्न आहे. ही पदर पाहून घ्या, असा पदर वगैरे असा अगदी वेगळा पॅटर्न आहे. साडीची बॉर्डर बुट्टी अशी पहा, पदर पाहून घ्या, अगदी वेगळा बनवलेला पॅटर्न, अगदी सुंदर लोटस मोर मध्ये बनवलेला पॅटर्न आहे. पदर पाहून घ्या, बॉर्डर पाहून घ्या त्यामध्ये. आणि वरची बॉर्डर असणार आहे असे वन साइड बॉर्डर असणार आहे, असं नाजूक डिझायनर बॉर्डर मध्ये. आणि असे खालचे स्कर्ट बॉर्डर येणार वेगळी अशी. हे पण
सुंदर अशी लोटस पैठणी पाहताय आता तुम्ही, खूप छान कलर आहे साडीचा, पाहू शकता एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हो, सॉफ्ट फॅब्रिक येईल आणि असा डिझायनर ब्लाऊज पण असणार आहे यामध्ये, ब्रॉकेट मध्ये असा रेनबो.
आणि याला तुम्हाला डिझायनर ब्लाउज पीस सुद्धा मिळणार आहे.
हो, हे पहा,
पाहू शकता एकदम असा वेगळा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस तुम्हाला दिलेला आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे असा डिझायनर ब्रॉकेट मध्ये.
एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये आहे, लोटस पैठणी आहे.
यामध्ये
काय प्राइस आहे साडीची?
लोटस पैठणी ह्या साडीची प्राइस असणार आहे 3590 रुपये. 3590 ची साडी आपल्याला कमीत कमी बसणार बघा DS mill मध्ये 1750 रुपयाला.
3590 ची साडी तुम्हाला फक्त 1790 रुपयाला मिळणार आहे. पाहू शकता 1750 रुपयामध्ये मिळणार आहे.
1750 सॉरी 1750 रुपयालाच भेटणार.
आणि यामध्ये हे सुंदर असे कलर आहेत
आणि त्यासोबतच असणार आहे असं 3% कॅशबॅक.
आणि 3% कॅशबॅक सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
हो, 3% कॅशबॅक पण आपल्याला. आणि द्वारकादास श्यामकुमार मध्ये आपल्याला एक वेळेस व्हिजिट करा आणि ते 3% कॅशबॅकचा लाभ घ्या आणि या साड्यांचा पण लाभ घ्या तुम्ही.
पाहू शकता खूप छान अशी
सुंदर लोटस बॉर्डर पैठणी आहे, अगदी सॉफ्ट फॅब्रिक आहे,
साडी आहे ही. आणि याचा पदर सुद्धा पाहू शकता खूप छान असा भरलेला आहे.
सुंदर बनवलेलं आहे, अगदी वेगळं पॅटर्न बनवलेलं आहे. हा पण नेहमीप्रमाणे वेगळं पॅटर्न घेऊन आलेलं आहे स्पेशल आपल्याला कॉटन सिल्क मध्ये लाईट वेट, असं म्हणजे चंदेरी टाईपचं वगैरे असं लुक आहे. कापड एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट पॅटर्न आहे फॅब्रिक. अशी साडी पाहून घेऊ शकता तुम्ही. सुंदर असं कलेक्शन आहे, अगदी कमी रेटमध्ये. हा साडीचं सुंदर बुट्टीचं कलेक्शन आहे, त्यामध्ये डिझायनर बुट्टीचा ब्लाऊज पण येईल त्यामध्ये. आणि कलर हो
खूप छान साडी आहे, पाहू शकता तुम्ही. चंदेरी फॅब्रिक मध्ये साडी आहे ही
चंदेरी टाईप मध्ये येईल आणि डिझायनर बुट्टीचा ब्लाऊज पण छान आहे.
आणि पूर्ण अशी भरलेली साडी मिळणार आहे तुम्हाला.
हे पाहा ब्लाऊज पीस पण
आणि याचा ब्लाऊज पीस पण पाहू शकता, सुंदर असा ब्लाऊज पीस आहे
सुंदर असं लाईट वेट दिलेलं आहे, फॅब्रिक सुंदर लाईट वेट आहे.
आणि लाईट वेट साडी आहे ही, पाहू शकता.
हो,
काय प्राइस आहे या साडीची?
त्यामध्ये असे कलर पण पाहून घ्या आणि रेट एकदम सुंदर, एकदम कमी रेट मध्ये आहे आपल्याला DS mill मध्ये असं म्हणजे एकदम कमीत कमी रेट मध्ये बसणार साडी. आणि स्पेशल मकर संक्रांतीसाठी स्पेशल आहे. जवळपास 1400 रुपयाची साडी 790 रुपयाला भेटणार,
1400 रुपयाची साडी तुम्हाला फक्त 790 रुपयाला मिळून जाणार आहे.
790 रुपयाला.
पाहू शकता.
कलर पाहून घ्या, कलर कॉम्बिनेशन पेस्टल आहे, डिजिटल प्रिंट, लाईट वेट आणि सुंदर लुक आहे.
द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी पुणे ह्या ब्रांचला नक्की विजिट करा. तुम्हाला इथे अगदी रिझनेबल रेट मिळणार आहे आणि ह्या अशी बॉक्स सकट तुम्हाला साडी मिळणार आहे.
आणि त्यामध्ये असं बॉक्स मध्ये भेटणार, असं बॉक्स पॅकिंग. हो, हे पण असं बॉक्स पॅकिंग मध्ये भेटणार.
पाहू शकता
असं कलर भरमसाठ कलर आहेत आणि सुंदर काही लाईट वेट कलर आहेत. आणि त्यासोबतच असं असणार आहे 3% कॅशबॅक.
खूप 3% कॅशबॅक सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
हो,
खूप सारी व्हरायटी आहे, खूप सारे डिझाईन आहेत. शॉपला एकदा नक्की विजिट करा.
द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये आपल्याला हे सुंदर काही कलेक्शन पाहायला येईल आणि स्पेशल बसणार रेट सुंदर असे एकदम 790 रुपयाला.
फक्त 790 रुपयाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, पाहू शकता. लाईट वेट मध्ये आहे, खूप छान आहे. पाहू शकता सुंदर अशी साडी, सुंदर अशी डिझाईन आणि खूप सारे कलर आणि बॉक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? साड्याचं कलेक्शन आवडलं असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी पुणे ह्या ब्रांचला नक्की व्हिजिट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.